कन्नड नगरपालिकेच्या नवनिर्वाचित नगराध्यक्षपदी फरीन अब्दुल जावेद यांनी सोमवार पाच जानेवारी रोजी अधिकृतपणे पदभार स्वीकारला. यावेळी शहरात फटाके, ढोल ताशांच्या गजरात आणि जल्लोषात त्यांचं स्वागत करण्यात आले. नगरपालिकेच्या सभागृहात शपथविधी समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. या समारंभास माजी आमदार नामदेवराव पवार, रंजना पवार, अब्दुल जावेद, डॉक्टर सीताराम जाधव, सचिन पवार, मनोज पवार, अब्दुल वहाब, डॉक्टर सदाशिव पाटील यांच्यासह अनेक मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. फरीन बेगम अब्दुल जावेद यांच्या निवडीमुळे शहरातील नागरिकांमध्ये उत्सुकतेचं वातावरण असून त्यांच्या नेतृत्वाकडून विकासाभिमुख व लोकहिताच्या निर्णयाची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. सामाजिक कार्यात सक्रिय असलेल्या फरीन जावेद यांनी यापूर्वीही नागरी प्रश्नांसाठी सातत्यानं प्रयत्न केले आहेत. यावेळी कार्यक्रमास नवनिर्वाचित नगरसेवक आयाज शहा, अनिस शहा, नफिसा बेगम, मुमताज बेगम, कमरुनिसा बेगम, आलिया शेख यांच्यासह नगरसेवक, प्रशासकीय अधिकारी, राजकीय नेते आणि शहरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.